कोकणातील हापूस आंबा प्रसिद्ध असलेल्या देवगडमध्ये आम्ही आपल्यासमोर घेऊन येतोय अगदी रोडलगत अशी वाडीवस्तीमध्ये असलेली घरबांधणीसाठी सुयोग्य अशी सतरा गुंठेची हापूस आंबा कलम बाग. दोनशे ते सव्वा दोनशे पेटी वार्षिक उत्पन्न देणारी सतरा मोठी व धरती हापूस आंबा कलमे. संपूर्ण कसदार काळ्या मातीचा प्लॉट. आजूबाजूला राहत्या वस्तीसोबतच हिरवळ, शेतजमीन व पाणथळ थंड असा मनशांती देणारा परिसर. बागेला चारी बाजूंनी कंपाऊंड वॉल आहे. बागेमध्ये विहीर आहे. त्याचप्रमाणे बागेमधील झाडे व विहीर यांची नोंद सातबारावरती केलेली आहे. लाईट व पाणी कनेक्शन उपलब्ध. जर आपणास कोकणात, तेही आमच्या देवगडसारख्या निसर्गरम्य ठिकाणी उत्पन्न देणाऱ्या हापूस आंबा बागेसह सेकंड होम बांधण्यासाठी सुंदर ठिकाणी जागा शोधत असाल तर ही छोटी व सर्व गोष्टींनी समृद्ध असलेली बाग सुयोग्य आहे. आवडल्यास त्वरित कॉल करा व या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.